मित्रांनो बघू शकता या सोयाबीनची उंची माझ्या कमरेपर्यंत आहे आणि आता शेंगा जर बघायचं काम पडलं तर आपण बघू शकता की एवढ्या मोठ्या स्वरूपात या सोयाबीनच्या झाडाला शेंगा लागलेल्या आहेत आणि हे एकच झाड आहे, हे एकच सोयाबीनचं झाड आहे. आता ह्या सोयाबीनच्या शेंगा आता नेमक्याच लागलेल्या आहेत, अजून परिपक्व होण्या बाकी आहेत. आता जेव्हा परिपक्व होतील आणि जेव्हा सगळी पानगळती होईल तेव्हा आपल्याला नेमका शेंगा किती आहेत हे कळेल. जर आपण याच्या शेंगा जर मोजायला गेलं तर नक्कीच आपल्याला वीस मिनिटं तरी लागतील. आणि ह्या शेंगा माझ्या अंदाजानुसार सातशे ते नऊशेच्या दरम्यान. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचं उत्पादन खर्च जास्त आणि उत्पादन कमी, आणि जर उत्पादन मिळालं तर भाव कमी, या चक्रव्यूहामध्ये आपला शेतकरी अडकलेला आहे. आणि या चक्रव्यूहातून मा-, मागील चार ते पाच वर्षापासून बाहेर निघण्याचा आपण प्रयत्न करीत आहोत आणि तो प्रयत्न आपण आपल्या शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करून करत आहोत आणि त्यामध्ये थोडंफार यशसुद्धा आपल्याला येताना दिसत आहे. रामराम शेतकरी मित्रांनो, मी vilas bedre आणि आपण बघत आहात Active Agritech. शेतकरी मित्रांनो, आपण जर Active Agritech चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपण कृषीविषयक नवनवीन माहिती देत असतो. मित्रांनो, आपण या चक्रव्यूहातून बाहेर पडण्यासाठी आपल्या शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करत असतो आणि आज अशाच एका प्रयोगाबद्दल आपण माहिती बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हा जो सोयाबीनचा प्लॉट आहे हा प्लॉट आहे एकरी बत्तीस ते छत्तीस क्विंटल उत्पादन देणारा प्लॉट. उत्पादन आपण यावर्षी प्रयोगात्मक एकच किलो केलेलं आहे. या सोयाबीनची लागवड आपण सरी पद्धतीने केलेली असून एका ठिकाणी एकच सोयाबीनची लागवड केलेली आहे आणि एवढ्या मोठ्या प्लॉटवर ही झालेली आहे. मित्रांनो, आपण वेगवेगळे नवीन नवीन प्रयोग करत असतो आणि या सोयाबीनचं लागवड आपण जास्त उत्पादन मिळेल या हेतूने केलेली आहे आणि ही सोयाबीन आपण एका शेतकऱ्याकडून दोन हजार रुपये किलो या दराने घेतलेली आहे. असे आपले दोन प्लॉट केलेले आपण. हा प्लॉट आपला सरीवरचा आहे आणि एक प्लॉट आपण बेडवर केलेला आहे आणि या प्लॉट हा प्लॉट एक शेतकरी बघून गेलेला आहे आणि त्या शेतकऱ्याने हा प्लॉट पूर्ण बुकसुद्धा केलेला आहे. जेवढं काही उत्पादन होईल तेवढं उत्पादन त्या शेतकऱ्याने आपल्याला या प्लॉटकडून मागितलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण हे सोयाबीन ज्या शेतकऱ्याकडून घेतलं होतं त्याने आपल्याला सांगितलं होतं की ही सोयाबीन बत्तीस ते छत्तीस क्विंटल उत्पादन एकरी देते आणि सोयाबीनची उंची वाढते, एका झाडाला कमीत कमी हजारच्या आसपास शेंगासुद्धा लागतात असं सांगितलेलं आहे. आणि उत्पादन जास्त येतं, कालावधीसुद्धा या सोयाबीनचं जास्त आहे, त्यामुळं याची लागवड ही आपल्याला जास्त अंतरावर करा म्हणून सांगितलं होतं. दोनवर आपण या, या स्वरूपात लागवड केलेली आहे आणि या झाडाची जर उंची बघितली तर सरासरी तीन फूट हे झाडं वाढलेले आहेत. आणि आपण शेंगा जर बघितल्या तर आपण बघू शकता की मोठ्या प्रमाणात शेंगा या असं फिर बोल, मोठ्या प्रमाणात शेंगा या सोयाबीनच्या झाडाला लागलेल्या आहेत. फुटवे सुद्धा जास्त आहेत आणि एका फुटव्याला कमीत कमी तीस चाळीस पन्नास असे शेंगा आहेत आणि फुटवे हे पंचवीस तीस पस्तीस पर्यंत सुद्धा गेलेले आहेत. आपण बघू शकता की मोठ्या प्रमाणात शेंगाची लागवड या सोयाबीनला झालेली आहे आणि ह्या शेंगा सगळ्या दोन दाण्याच्या आणि तीन दाण्याच्या आहेत.
या प्रकारे हे झाडं वाढलेले असून फुटव्याची संख्या जास्त आहे आणि जेवढी फुटव्याची संख्या जास्त आहे तेवढ्याच शेंगाचं प्रमाण सुद्धा जास्त आहे. आणि आपल्याला सांगितल्याप्रमाणे नक्कीच या सोयाबीनचे वैशिष्ट्य आहेत. एका सोयाबीनला कमीत कमी हजारच्या आसपास शेंगा आहेत. आता आपण हे जे मोठे झाडे दाखवलेत आणि सरासरी एवढ्या शेंगा आहेत. जर आपण छोटं झाड बघितलं तर या झाडाला सुद्धा कमीत कमी शंभर ते दोनशेच्या वर शेंगा आहेत. पण कोणतं जरी झाड बघितलं तरी शेंगाचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात आहे. आता या झाडाला सुद्धा दोनशेच्या अडीचशेच्या वर शेंगा आहेत. आपण हे जरी झाड बघितलं तर उंची जरी कमी वाढली तरी शेंगाचं प्रमाण बघा, दुरून मोठ्या प्रमाणात शेंगाचं प्रमाण या झाडाला. सरासरी जर बघितलं तर प्रत्येक झाडाला शेंगा आहेत. आणि आपण छोटं झाड, मध्यम झाड किंवा मोठं झाड जरी बघितलं तरी कमीत कमी आपल्याला सरासरी चारशे ते पाचशे शेंगा एका झाडाला मिळू शकतात. आणि एवढ्या जर शेंगा एका झाडाला आल्या तर नक्कीच शेतकऱ्यांनी सांगितले आपल्याला बत्तीस ते छत्तीस क्विंटल उत्पादन मिळेल, तर तेवढं नक्कीच मिळेल. आता या वर्षी आपल्याला स-, सर्वांना माहितीच आहे की मोठ्या स्वरूपात अति मुसळधार पाऊस आपल्या भागात पडलेला आहे आणि त्या पाण्यामुळे ब-, आपल्या प्लॉटचं बऱ्याचपैकी नुकसान सुद्धा झालेलं आहे. म्हणजे कुठं, अ, झाड पडले, कुठं बी वाहून गेलं किंवा उंचीही म्हणावी त्या प्रमाणात वाढली नाही. जर पाणी एवढा पडला नसता तर नक्कीच या प्लॉटची उंची चार फुटाच्या वर गेली असती आणि जेवढी उंची वाढली झाडाची तेवढं उत्पादन जास्त मिळतं. शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट जर आपण बघितला आतापर्यंत जर आपण या प्लॉटवर बघितलं तर हा प्लॉट हिरवा आहे, म्हणजे हा प्लॉट आतापर्यंत निरोगी आहे. बघू शकता की एवढ्या घोसक्याच्या घोसक्या स्वरूपात किंवा, अ, जे फुटवे आहेत त्या फुटव्यांना मोठ्या स्वरूपात शेंगा ह्या लागलेल्या आहेत. आणि या प्लॉटवर आतापर्यंत चॉरकट रोग असू दे, येलो मोजॅक असू द्या किंवा अन्य बुरशीजन्य रोग असू द्या, या रोगाचा कोणत्याही स्वरूपाचा प्रादुर्भाव हा झालेला नाही. आणि शेंगा सुद्धा आपल्याला दोन आणि तीन दाण्याच्या भरगच्च अशा दिसत आहेत. शेतकरी मित्रांनो, या प्लॉटला आता एकशे दहा दिवस झालेले आहेत आणि अजून वीस ते पंचवीस दिवसामध्ये हा प्लॉट आता काढणीला येणार आहे. हा प्लॉट सध्या शेंगा अवस्थेमध्ये असून म-, या वीस तारखेपर्यंत हा काढणीला ये-, येऊ शकतो. आता या प्लॉटचं जे कालावधी आहे हा चार महिन्याचा आहे आणि आतापर्यंत हा प्लॉट निरोगी आहे, म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा या प्लॉटमध्ये मोठ्या स्वरूपात आहे. आपण जर बघितलं तर आपल्या आजूबाजूला जेवढ्या सोयाबीन आहेत तेवढ्या सगळ्या मागच्या ऑगस्टपासूनच पिवळ्या पडलेल्या आहेत आणि एका झाडाला वीस, बावीस, पंचवीस अशा शेंगा आलेल्या आहेत. पण या प्लॉटवर आतापर्यंत कोणत्याही रोगाचा प्रादुर्भाव नाही आणि शेंगाचं प्रमाण सुद्धा मोठ्या प्रमाणावर आहे. म्हणून आपल्याला जर शेतकऱ्यांनी सांगितलं की उत्पादन तेवढं मिळेल तर असं शक्यता वाटते की या प्लॉटला नक्कीच तेवढं उत्पादन मिळेल. आता जेव्हा हा प्लॉट काढणीला येईल तेव्हा आपण एक व्हिडिओ टाकणारच आहोत.
आणि या अगोदर सुद्धा आपण दोन ते तीन व्हिडिओ आपण बेडवरच्या प्लॉटवरचे टाकलेले आहेत. ते जर आपण बघितले नसतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, आपण तिथे जाऊन ते बघू शकता. शेतकरी मित्रांनो, या प्लॉटविषयी आपल्याला काय वाटतं नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. मित्रांनो, बघू शकता या सोयाबीनची उंची माझ्या कमरेपर्यंत आहे. आणि आता शेंगा जर बघायचं काम पडलं तर आपण बघू शकता की एवढ्या मोठ्या स्वरूपात या सोयाबीनच्या झाडाला शेंगा लागलेल्या आहेत. आणि हे एकच झाड आहे, हे एकच सोयाबीनचं झाड आहे. आता ह्या सोयाबीनच्या शेंगा आता नेमक्याच लागलेल्या आहेत, अजून परिपक्व होण्याला बाकी आहेत. आता जेव्हा परिपक्व होतील आणि जेव्हा सगळी पानगळती होईल तेव्हा आपल्याला नेमका शेंगा किती आहेत हे कळेल. जर आपण याच्या शेंगा जर मोजायला गेलं तर नक्कीच आपल्याला वीस मिनिटं तरी लागतील. आणि ह्या शेंगा माझ्या अंदाजानुसार सातशे ते नऊशेच्या दरम्यान नक्कीच असू शकतात, कारण फुटवे जास्त आहेत आणि तेवढ्या शेंगा सुद्धा जास्त आहेत. इकडे प्लॉट दाखव. आता आपण हा जो खालचा जर भाग बघितला तर हा हा अति पाण्यामुळं नुकसान झालेला आपला प्लॉट आहे आणि या नुकसानीमुळे याची उंची सुद्धा कमी वाढलेली आहे आणि फुटवे सुद्धा कमी आहेत. म्हणजे याला कमीत कमी तीनशे चारशे पाचशेच्या या प्रमाणात शेंगा आहेत. आता आपण हे छोटं झाड बघितलं तर आपण बघू शकता की याला सुद्धा मोठ्या प्रमाणात शेंगाची लागवड झालेली आहे. म्हणजे आपले जे इतर सोयाबीनचे झाड आहेत त्या झाडापेक्षा नक्कीच चार ते पाच पट अधिक शेंगा कोणत्याही झाडाला आपल्याला पाहायला मिळू शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण यावर्षी प्रयोगात्मक हा प्लॉट घेतलेला आहे. आता या प्लॉटचं आपण व्हिडिओ घेतलेला आहे. आता लगेच लवकरच आपण जो बेडवर प्लॉट आहे आपला, त्या बेडवरच्या प्लॉटचा सुद्धा आपण व्हिडिओ घेणार आहोत. मित्रांनो, हा प्लॉट जर आपण बघितला तर पतला झाला किंवा अंतर आपलं हे जास्त झालेलं आहे. आपलं पहिलेच वर्ष होतं आणि आपण प्रयोगात्मक एकाच सोया एक किलो सोयाबीनचीच लागवड यावर्षी केलेली होती. अंतर जास्त झाल्यामुळं नक्कीच उत्पादन सुद्धा हे थोड्याफार प्रमाणात कमी होईल.